मिळालं पाहिजे वर्षभरापासून थकराला मानधन मिळालंच पाहिजे मिळालं पाहिजेच पाहिजे मानधन मिळाला त्या उद्धारखंड कायमस्वरूपी नियुक्ती मिळालीच पाहिजे मिळालीच पाहिजेच पाहिजे

या जिल्हा परिषदेने आपल्याला ऑर्डर आप दिल्या होत्या त्या ऑर्डरप्रमाणे आपण जिल्हा परिषदेमध्ये सहा महिने काम करून सुद्धा आपल्याला एकही रुपया त्यांनी आजपर्यंत मानधन दिलेलं नाही आणि आम्ही वेळोवेळी या ग्राम ह्या जिल्हा पर परिषदेला जवळजवळ आज वर्ष वर्ष व्हायलाही तर ह्या वर्षामध्ये आम्ही जवळजवळ पंधरा ते सोळा वेळा जिल्हा परिषदेला वेळोवेळी भेट देऊन त्यांना विचारणा केली असतात त्यांनी फक्त आम्हाला नेहमी उडा उडवीची उद्धव वेळ आम्हाला फक्त फसवण्याच काम केलेलं आहे ज्यावेळेस आम्ही इथे दे येतो त्यावेळेस जिल्हा परिषद फक्त आम्हाला एकच सांगते की आम्ही फक्त वरती पाठपुरावा केलेला आहे आणि आम्हाला पत्र दाखवून फक्त शांत करण्याचा प्रयत्न केला जायचा परंतु असे कित्येक पत्र आले आणि कित्येक पत्र गेले तरी पण आज सीओना का जाग येत नाही किंवा डेप्युटी सीओना का जाग येत नाही की बाबा या मुलांनी खरोखरच काम केलेलं आहे मग यांचे हे असा रोजगार रोजगार असं थांबवण्याला काय मिळणार आहे तर माझी यांना अशी विनंती आहे की आमचे मानधन आम्हाला हे जिल्हा परिषदेमार्फत पर मिळूनच द्यावे आणि या या प्रकरणाची दखल शिवनी ताबडतोब घ्यावी व आम्हाला आमचे मानजन मिळून द्यावे एवढेच बोलून मी थांबतो सांगतो खेड तालुक्यामध्ये मुख्यमंत्री युवा कार्य सर्व अधिकाऱ्यांशी संपर्क साधलाय तरीही कोणीच मानधनाविषयी आमची काहीच माहिती सांगत नाही आहे शेवटी आम्हाला रस्त्यावरती बसायची वेळ आली आहे आणि इथं मुक्कामी न राहता आम्हाला आजच निर्णय द्यावा हे सर्व अधिकाऱ्यांना विनंतीचं विनंती आहे माझी आमच्या हक्काचं मानधन आम्हाला मिळालंच पाहिजे म्हणजे खेड तालुका पुरंदर भोर वेल्हे महिला आज ह्या योजनापीठांचं के काम केलेलं आहे त्यांनी ग्रामपंचायत स्तरावर सांगेल ते काम केलेलं आहे कसली जमीन न बाळगतात त्या किंवा महिले घरात बसल्या होत्या पण आज सरकारने त्यांना अमिष्ठाकडून रस्त्यावर बसण्याची वेळ आणलेली आहे तर या रस्त्यावर बस बसण्याची वेळ कोणावरही येऊ नये अशी मी त्या जिल्हा विनंती करते आणि त्या रात्रीचाही आम्हाला मला एक मुक्काम न करण्याची वेळ येऊ नये म्हणून त्यांनी लवकरात लवकर आमच्या मानधनाचा निर्णय घ्यावा मी माझ्या सर्व भगिनींच्या वतीने जे एड पी कार्यालय कौशल्य विभाग ह्या सर्व अधिकारी हजारो आमच्या संरक्षणार्थ इथं जे काही अधिकारी आम्हाला मदत करतात त्या सर्वांच्या वतीने विनंती करते आणि थांबते धन्यवाद मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण या योजनेच्या अंतर्गत सप्टेंबर जुले दोन हजार चोवीस आणि जुलै दोन हजार चोवीस अशा या दोन महिन्यांमध्ये जे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते त्या मुख्यमंत्र्यांनी इलेक्शनच्या अगोदर ज्या युवकांचं बारावी झाले ज्या युवकांचं दहावी झाले आणि ज्या युवकांचं पदवी झाले था, था चा, चा से, से अशा युवकांना सहा महिन्याचा बांधकाम असेल ग्रामपंचायत विभाग असेल अशा सहा विभागांमध्ये आठ हजार रुपये सहा दहा हजार रुपये मानधन तत्वावरती या सर्व युवकांची नेमणूक केली आणि ती नेमणूक सहा महिन्याच्या तत्वावरती केली पण ज्या वेळेस इलेक्शन संपलं त्याच्यानंतर जो विभाग आहे या ग्रामपंचायतच्या ज्या तेराशे शहाऐंशी लोकांना ऑर्डर दिल्या त्या तेराशे शहाऐंशी लोकांना ऑर्डर दिल्यानंतर त्या ऑर्डरची जबाबदारी डेप्युटी सिओ आणि शिव म्हणून हे ज्या इमारतीमध्ये बसत याची जबाबदारी होती का सहा महिन्याचं मानधन या सर्व व्यवस्था दूध प्रास्ताविकामध्ये सांगू इच्छितो जे शहाऐंशी लोक आहेत आणि तेराशे शहाऐंशी अडतीस लोकांनी आपल्या आपल्या पातळीवरती जॉईन केलं तर त्यांचं सहा महिन्याचं मानधन ते त्यांना ते तात्काळ अदा करावं हो। दुसरं बाबा जे काही पाचशे अडतीस लोक आहेत तर या पाचशे अडतीस लोकांना तशा बाकी मध्ये पाच पाच महिन्याला जॉईन जॉईन करून घेतलं पुन्हा तसं या पाचशे अडतीस स्लोकांना आपला धर्मदयत विभागामध्ये म्हणाय पाचशे अडहत्तीस लोकांना जॉईन करून घ्यावं पण हे शिव अरे ते कुठून शिव त्यांचं पत्र आहे कालचं संघटनेला पत्र वाढवलेलं नाही त्या योजना दूध आहेत त्या योजनेत दूधच्या बसला पावणी पत्रा शेअर शेअर्स केला त्यांनी आम्ही इथे पुढे सांगू इच्छितो आणि शिवणला सुद्धा आम्ही इथून जाणारे नाही आहोत आम्ही ठरूनच आलेलो आहोत का जोपर्यंत मानधन नाही तोपर्यंत आंदोलन संपवणार नाही कदाचित शिवणला वाटलं असेल का खाली पंचवीस तीस लोक येऊन बसले आम्ही ठरून आलोय आमचे माय बाप आम्हाला विचारतात आमचे मायबाप तुम्ही सहा सहा महिने काम केले आणि हे शिव तुमचे पगार तुमच्या नाही करत आम्ही त्यांना सांगतो आज पगार होईल उद्या पगार होईल त्याच्यामुळं ते सहा महिने उलटून तुला वर्ष देखील घ्यायला तयार नाहीत आता त्या पत्रामध्ये म्हटलंय माहिती वेळेत न पाठवल्यामुळं आम्ही इथलं जे काय बांधण आहे ते त्यांच्या करू शकलो शकलो नाही आम्ही आम्ही त्यांना सांगतो का आम्ही ज्या वेळेस सगळ्या पंचायत समितींच्या मीटिंग घेतल्या आणि तिथल्या विस्तार अधिकाऱ्यांना विचारलं का तुम्ही प्रत्येक महिन्याला व्यवस्थित उच्च मीटिंग घेतली का एका सुद्धा गट विकास अधिकारी असं म्हणला नाही का या बाबत आम्ही त्या व्यवस्थित उच्च मिटिंग घेतलेले काही फरप नाही काही मिटिंग नाही काही त्याच्यावरती जो काही शासन निर्णय आहे त्या शासन निर्णयाच्या अंमलबजावणीसाठी कोणता आग्रह इथल्या शिवण सुद्धा धरलेला नाही डेप्युटी शिवण सुद्धा धरलेला नाही ज्या प्रशासन निर्णयाच्या अंतर्गत ऑर्डर दिल्या त्या ऑर्डर मध्ये जे काय चूक आणि जे काय मिस्टेक यांनी केलेले भक्ती कौशल्य विकासचे असो आणि इथल्या जिल्हा परिषदेच्या असो ती योजना तुझची नाही आम्ही त्यांना सांगू इच्छितो का ती चूक तुम्ही दुरुस्त करायची आहे आणि जोपर्यंत माझ्या इथं बसलेल्या मित्रांना आणि मैत्रिणींना विनंती करायचे आपण जी माहिती माहिती अधिकारामध्ये आपण मागवली त्या माहिती अधिकारामध्ये का आहे आणि जॉईन केलेले असे पाचशे अडतीस लोक आहोत आपण त्या सर्वांना कॉल करावे सर्वांना सांगावं का ही लढाई आपल्या हक्काची ही लढाई असे अर्धवट आपण कामा नये सगळ्यांना मेसेजेस करावे सगळ्यांना आपण सांगावं आणि जोपर्यंत मानधन मिळत नाही तोपर्यंत आपला संघर्ष संपणार नाही जे काही प्रत्येक तालुका पंचायत पंचायत समितीचे जे काही गट विकास अधिकारी आहे त्या गट विकास अधिकाऱ्यांनी तीन तीन महिने तीन महिन्याच्या नंतर जी काही माहिती आहे ती तीन महिन्याच्या नंतर माहिती पोहोचवलेली आहे मग तीन महिने माहिती कराय पोचवली हा डेप्युटी शिवसाची जबाबदारी नाही का तर बाबा हे जे काय योजना दूत आहेत त्या योजना दूत तीन महिने उलटून गेले तरी देखील काम करतात आणि त्यांची माहिती या कार्या कार्य कार्यालयाला पोचत नाही बाकीचे काय डिपार्टमेंट आहेत मग त्याच्यामध्ये पाणी पाणी पुरवठा असो त्याच्यानंतर डब्ल्यू डी असो या डिपार डिपार्टमेंटची माहिती महिन्याच्या महिन्याला पोहोचते मग ग्रामपंचायत डिपार्टमेंटची माहिती महिन्याच्या महिन्यात कदा पोहोचत हा सुद्धा प्रश्न आम्ही या निमित्ताने डेप्युटी शिवाजी विचारतो त्याच्या त्याच्यानंतर का बाबा हे सगळ्या योजना दूध आहे हे योजना दूध सहा महिने झाले या इमारतीपाशी पशी येतात एकदा अधिकाऱ्यांना भेटतात आणि अधिकारी फक्त एवढंच सांगतात का आम्ही कौशल्य विकासला पाठपुरावा केलेला आहे आम्ही राज्याच्या पातळीवरती पाठपुरावा केलेला आहे पण वरून कोणताही फ्री सिग्नल येत नाही माझ्याकडनं सवाल आहे का बाकी पाच डिपार्टमेंटला ग्रीन सिग्नल आला आणि पंचायत विभागाला कडे कडे आला मग याच्या याच्यामध्ये चूक कुणाचे ही चूक सुद्धा शोधून काढावी आणि त्याच्या त्याच्यावरती काम जे काय ते करावं असं आव्हान मी करतो आणि थांबतो इन्क्लब जिंदाबाद अभ्यास संघर्ष जिंदाबाद नवीन आणि ताज्या घडामोडींसाठी महाराष्ट्र जनभूमी न्यूज ला करा त्याचबरोबर बेल ऐकॉन क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांचे नोटिफिकेशन